होने वाला है. अरे बाबू, तेरे को कैसा समझे अब कुछ होने वाला है? आणि 3 तासानंतर, आणि हिंमत आहे ती पोस्ट डिलीट का केली फेसबुकवरून? आणि 3 तासानंतर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते त्या ठिकाणी जातात, आपले खासदार महोदय त्या ठिकाणी जातात आणि आपण पाहिलेली नौटंकी त्या ठिकाणी आपल्याला दिसते. मित्रांनो, ही निवडणुकीत दारूचा उपयोग आणि पैशाचा उपयोग ही भारतीय जनता पक्षाची संस्कृती नाही आहे, ही तुमची संस्कृती आहे. या ठिकाणी विकासावर तुम्हाला निवडून येता येत नाही, काहीतरी नौटंकी केली पाहिजे म्हणून ही तुम्ही सुरू केलेली नौटंकी आहे. काल ज्या प्रशांत वानखेडेचा माझ्या मंडळाच्या अध्यक्षाचा त्या ठिकाणी उल्लेख झाला, तो 10:30 वाजता दिवसाला होता. जाऊन CCTV footage पाहून घ्या. खोटं बोला पण रेटून बोला. मित्रांनो, या निवडणुकीमध्ये या आर्वीच्या जनतेने ठरवून घेतलेलं आहे. मित्रांनो, त्या ठिकाणी गेले, काय केलं? ती काय जाहीर सभा होती का? त्या ठिकाणी जाऊन त्यांना आनंद झाला, तुतारी जिंदाबाद. अरे तुतारी जिंदाबाद म्हणायसाठी काय, त्या ज्या ठिकाणी तुम्हीच ठेवलेले दारूचे बक्से ठेवून त्याच्या समोर तुम्हाला तुतारी जिंदाबाद म्हणायची आहे का? इतकं गलिच्छ राजकारण हे भारतीय जनता पक्ष महायुतीने दिलेल्या उमेदवाराचं चारित्र्य कलंकित करण्याचं राजकारण आपण करू नका. या आर्वी विधानसभेच्या जनतेने यावेळी या आर्वी विधानसभेवर हे जे घराणेशाहीचं भूत चढलेलं आहे ते उतरवण्याचा निश्चय केलेला आहे. भारतीय जनता पक्षाचा प्रदेशाचा एक सदस्य या नात्याने काल घडलेल्या गोष्टीचा आम्ही निषेध करतो आणि माझी या ठिकाणच्या पोलीस प्रशासनाला विनंती आहे की आपण कालच्या या प्रकरणाची निष्पक्ष चौकशी करावी. दूध का दूध और दूध पाणी का पाणी करावा, कारण नाही त्याला डर कशाला, आपण आपल्याला बळी पडायचं नाही. काल काय म्हणाले हे महाराज की या आर्वी विधानसभेमध्ये बेरोजगाराची फौज निर्माण झालेली आहे. अरे कोणी केली बेरोजगाराची फौज निर्माण? 40-40 वर्ष आपल्या घराची सत्ता असताना इथे MIDC आणता आली नाही, उद्योगाची निर्मिती करता आली नाही आणि ते पाप आमच्या डोक्यावर मारतात. अरे बेरोजगाराची फौज निर्माण तुम्ही करून ठेवलेली आहे, त्याच्या हाताला काम देण्यासाठीची ही निवडणूक आहे आणि या निवडणुकीत त्याकरिता भारतीय जनता पक्षाने दूरदृष्टी असलेला नेता सुमित वानखेडेच्या रूपाने आपल्याला उमेदवार दिला.
एक मोठी गाल भीमगर्जना केली की म्हणे 25 वर्षापूर्वी आमचे नेते माननीय नितीनजी गडकरी यांनी या ठिकाणी तळेगावच्या जवळ साखर कारखान्याची जमीन घेतली आणि त्या ठिकाणी कारखाना उभा केला नाही. समजतंय का साखर कारखाना तुम्हाला? त्या ठिकाणी हो माननीय नितीनजी गडकरी यांनी त्या ठिकाणी साखर कारखाना काढावा. या विदर्भातील शेतकऱ्यांना क्रॉपिंग पॅटर्न बदलून, कारण या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याचा विकास कशाने होतो तो ते ऊसासारखं नगदी पीक घेतल्याने होतो. म्हणून या विदर्भातल्या 22 साखर कारखान्यांनी दिवाळं पिटल्यानंतर नागपूर जिल्ह्यामध्ये बेला येथे साखर कारखाना काढला. आम्ही वर्धा जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांनी त्यांना विनंती केली, त्यांनी तळेगावला साखर कारखाना काढण्याचा संकल्प केला मित्रांनो. परंतु काय झालं, पुढे 3 वर्षामध्ये याच वर्धा जिल्ह्यातला सेलू तालुक्यातल्या जामणीचा साखर कारखाना विकायला निघाला. हा कारखाना माननीय नितीनजी गडकरी यांनी विकत घेतला. या विदर्भामध्ये एका जिल्ह्यामध्ये एकच साखर कारखाना चालू शकतो एवढाच ऊस आहे. मग तुमच्यासारखी सूतगिरणीची जागा या दहेगाव जवळ माझ्या गावाजवळ विकत घेऊन लोकांचे शेअर जमा करून आजपर्यंत त्या ठिकाणी काही करता आलं नाही. आणि दोष नितीन गडकरींना देता. अहो त्यांनी तळेगावला साखर कारखाना नाही काढला म्हणून ज्या ठिकाणी वर्धा जिल्ह्यामध्ये जामणीला साखर कारखाना काढून 2500 टनी साखर कारखाना, 15 मेगावॅटचा पॉवर प्लांट, हे माझे नेते हेलिकॉप्टरने या ठिकाणी यायला निघालेले आहेत. बंधूंनो, आल्यावर आपण जोरदार स्वागत करूया. तोपर्यंत मला या ठिकाणी ते आपल्या खासदार महोदयाचा धोबी पछाड करू द्या. आज जामणीचा साखर कारखाना पॉवर प्लांट काढून त्या ठिकाणी हजारो लोकांना रोजगार दिला, म्हणून साखर कारखाना तळेगावला नाही झाला. या तळेगावच्या साखर कारखान्यामध्ये ज्यांनी ज्यांनी शेअर विकत घेतले होते ते सगळे शेअर ते जामणीच्या महात्मा सहकारी साखर कारखान्यामध्ये मित्रांनो आम्ही त्या ठिकाणी वळते केले.
हेलिकॉप्टर
तुम्ही काय केलं?
डेपो पाशी.
आमदार असताना शरदरावजी काळे यांनी सूतगिरणी निर्माण करू असं सांगितलं.
हा.
गावातील प्रत्येक व्यक्तीकडनं 1100 रुपयाचे शेअर घेतले, 35-40 एकर जमीन अधिग्रहित केली.
मला वाटलं तिथंच उतरत आहे. हेलिकॉप्टर मला वाटलं तिथंच उतरत आहे.
ती अधिक आज शोकांतिका बघा, या 35-40 एकर जमिनीवर 3000 रुपये एकरानं, दादाराव 3000 रुपये एकरानं गाई म्हशी चरायला ठेक्यानं होऊन राहिले. वारे सूतगिरणी. आणि सांगता बेरोजगाराची फौज निर्माण झाली आहे. लाज नाही वाटत सांगताना.
मित्रांनो, या ठिकाणी मला सांगितलं पाहिजे, माननीय नितीनजी गडकरी यांनी आमच्या या जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यासाठी मदर डेअरी आणली. आज या जिल्ह्यामध्ये, या आर्वी तालुक्यामध्ये पिंपळखुटा, कारंजा तालुक्यामध्ये जाणवली 1 लाख लिटर दूध माझ्या वर्धा जिल्ह्यातले 5 ते 7 हजार शेतकरी दूध घालतात, त्याच्या घरी रोज 50 लाख रुपये जातात. तुम्हाला हे जमलं नाही? या ठिकाणचा जिल्हा दूध सहकारी दूध संघ संपुष्टात आला. तो दूध संघ जेव्हा संपुष्टात आला, माझ्या शेतकऱ्याचं दूध पाण्यापेक्षा स्वस्त या ठिकाणी 300 आणि हल्दीराम घेत होते. मदर डेअरी आल्यापासून त्यांना मदर डेअरी जो भाव देते त्याच्यापेक्षा जास्त भाव मित्रांनो द्यावा लागतो. आज मी काही कारण काय झालं, काल महाशय एवढे काही या ठिकाणी बडबडले की काही कागद जमा करून येणं भाग होतं. काय भाग होता बरं? कालच्या सभेमध्ये काय केलं होतं त्यांनी, त्याचा समाचार आमचे उमेदवार या ठिकाणी घेणार आहे. स्वतः काय केलं हे नाही सांगितलं, स्वतः निवडून समजा आले चुकून तर काय करणार हे नाही सांगितलं. आमचं पत्रक घेऊन आले, एक पॉम्पलेट घेऊन आले आणि त्या पॉम्पलेट मधलं हे नाही केलं, हे केलं, हे नाही केलं. अरे हे आमचं आम्ही पाहून घेऊ, तुम्ही निवडून आले तर काय कराल? येणार नाही हे नक्की आहे, पण तुम्ही निवडून आल्यावर काय करणार हे सांगण्यासाठी तुम्हाला मतं नाही मागावं लागतं. त्याचे काय चुकलं? आजपर्यंत कोणतंही काम करणार नाही हे सांगितल्यावर देखील आपण 40-40 वर्ष त्याच्या घरात सत्ता दिली. दुसरं काय म्हणाले ते या ठिकाणी? ते या ठिकाणी म्हणाले आम्ही महाविकास आघाडीचे उमेदवार आहोत. जसं आम्ही म्हणतो आमचे उमेदवार हे महायुतीचे उमेदवार आहे. या मंचावर बघून घ्या, महायुतीचे जेवढे घटक पक्ष आहेत ते बसलेले आहेत. माझ्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे आगलावे साहेब बसले आहेत, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचे मेघराजी डोंगरे बसले आहेत, शिवसेनेचे नितीन दर्यापूरकर बसले आहेत, जनशक्ती संघटनेचे मकेश देशमुख साहेब बसले आहेत. प्रत्येक महायुतीतला घटक पक्षाचा नेता मंचावर आहे आणि तुमच्यासोबत कोण आहे? एक नाही, काँग्रेसचा नाही, राष्ट्रवादीचा नाही. येतील कशा? तुम्ही काय सांगितलं का? मी माझ्या बायकोला तिकीट काऊन दिली? कारण राष्ट्रवादी काँग्रेसमधून माझ्या गोपाल भाऊ मरसकोलेंनी तिकीट मागितले होते, राजपाल भगतनी तिकीट मागितले होते, अनंता झाडेंनी तिकीट मागितले होते, शिरीष काळे, शिवम नागपुरे, रूपचंद टोपले आणि कराळे मास्तर गुरुजींनी तिकीट मागितले होते. यातला एकही सक्षम नाही म्हणे, एकही नाही. काँग्रेस तुमचा दुसरा घटक पक्ष शैलेश अग्रवाल, माझं भाषण ऐकत असेल तर ऐकून घ्या अग्रवाल भाऊ, शैलेश अग्रवालनी तिकीट मागितली होती. आमच्या आष्टी तालुक्यात मधलं एक मोठं नेतृत्व अनंतभाऊ मोहोळ यांनी तिकीट मागितली होती, बाळा जगतापनी तिकीट मागितली होती, सोमराज तेलखेडेंनी तिकीट मागितली होती. अहो याच्यापैकी एकही सक्षम नव्हता म्हणे.
आणि एकही सक्षम नव्हता म्हणून शरद पवार साहेबांनी यांच्या बायकोला विनंती केली आणि म्हणून घरातली बायको या निवडणुकीमध्ये उमेदवार केली. वा रे वा, क्या बात है. 40-40 वर्षामध्ये एक सक्षम कार्यकर्ता उभा करता येत नाही. संघटनेमध्ये कार्य करत असताना, चळवळी उभ्या करत असताना हे तयार झालेले मी वाचलेली यादी असतील माझ्या विरोधात, हे नाही आमच्यासोबत, परंतु यापैकी एकही माणूस सक्षम नाही म्हणण्याची हिंमत करणाऱ्या माणसाला या 20 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला धडा शिकवायचा. फक्त तुमचं एकच घर सक्षम आहे का या arvi विधानसभेमध्ये? मित्रांनो, हे ठरवणारी निवडणूक आहे. या ठिकाणी आज माझ्या महिला भगिनींचं काम सांभाळणारे गाव माझांचे माझे मित्र या ठिकाणी बसले आहेत. या गाव माझाला सुमित भाऊ आपल्या आर्वीच्या MIDC मध्ये नवीन उद्योगाला जागा द्यायची आहे. उमेद बचत गटाचे अभियान बंद होणार नाही याची खात्री द्यायची आहे. CRPचे मानधन वाढवण्याचे पूर्ण प्रयत्न करायचे आहे. ग्राम संघाच्या इमारती बांधल्या जातील. लाडक्या बहिणींना 60,000 महिलांना आजपर्यंत 60,000 लाडक्या बहिणींना या ठिकाणी लाडकी बहीण योजना मंजूर झाली आहे. फक्त 1% महिला राहिलेल्या आहेत, त्यांचं काम आम्ही येणाऱ्या दिवसात करणार आहोत. मित्रांनो, मी आपल्याला विनंती करतो, यावेळची निवडणूक ही भारतीय जनता पक्ष महाविकास विरुद्ध महाविकास आघाडी नाही आहे. यावेळची निवडणूक ही या arvi विधानसभेचं घराणेशाहीचं भूत उतरून arvi विधानसभेच्या विकासाचा नवीन मार्ग प्रभावित करण्याची निवडणूक आहे आणि हे प्रभावित करण्याचं काम महायुतीचे उमेदवार माननीय सुमित भाऊ वानखेडे या ठिकाणी करणार आहेत. आणि म्हणून त्या मशीनवर 3 नंबरवर sumit wankhade, समोर त्यांचा फोटो, त्याच्यासमोर कमळाचं चिन्ह, त्याच्यासमोर बटन. ती बटन सुमित भाऊची नाही आहे, ती बटन भारतीय जनता पक्षाची नाही आहे, ती बटन या arvi विधानसभेच्या विकासाची बटन आहे, या arvi विधानसभेच्या भविष्याची बटन आहे. ती बटन दाबा आणि arvi विधानसभेच्या विकासाचा मार्ग प्रवाहित करा. सुमित भाऊंना विधानसभेत पाठवा. मी आणि दादाराव ती त्रयमूर्ती या आर्वीच्या विकासासाठी माझ्या सगळ्या सहकारी पक्षांच्या मदतीने आपल्या विकासासाठी कटिबद्ध आहोत, एवढी मी आपल्याला विनंती करतो आणि माझ्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.